आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला
आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला
या रामनवमीच्या
या रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
करूनही निंदा आता जपू राम नाम, अन करूनही निंदा आता जपू राम नाम. संकटाच्या वेळी बाई देव येतो काम, अन संकटाच्या वेळी बाई देव येतो काम. श्रीरामाचे नाव बाई घेऊ वेळोवेळी, श्रीरामाचे नाव बाई घेऊ वेळोवेळी. अन पापातून मुक्त झाला पात्यो वाल्या कोळी, अन पापातून मुक्त झाला पात्यो वाल्या कोळी. करूनही निंदा आता घेऊ राम नाम, करूनही निंदा आता घेऊ राम नाम. अन संकटाच्या वेळी बाई देव येतो काम, अन संकटाच्या वेळी बाई देव येतो काम. श्रीरामाची भक्ती तिना राणी वनी केली ग, श्रीरामाची भक्ती तिना राणी वनी केली. श्रीरामाच्या चरणी एक शबरी उद्धरली, आणि श्रीरामाच्या चरणी एक शबरी उद्धरली. करूनही निंदा आता जपू राम नाम, करूनही निंदा आता जपू राम नाम. संकटाच्या वेळी बाई देव येतो काम, आणि संकटाच्या वेळी बाई देव येतो काम. श्रीरामाचे नाव आधी हृदयात भरिले, श्रीरामाचे नाव आधी हृदयात भरिले. अन रामाच्या नावावरी पाषाण तरले, अन रामाच्या नावावरी पाषाण तरले. करूनही निंदा आता जपू राम नाम, अन करूनही निंदा आता जपू राम नाम. संकटाच्या वेळी बाई देव येतो काम, संकटाच्या वेळी बाई देव येतो काम. श्रीरामाचे गीत जोडिले ग आनंद माझ्या मनी, श्रीरामाचे गीत जोडिले आनंद माझ्या मनी. जगातील्या माता बहिणी तुम्ही ऐका साऱ्या जणी, जगातल्या माता बहिणी तुम्ही ऐका साऱ्या जणी. करूनही निंदा आता जपू राम नाम, अन करूनही निंदा आता जपू राम नाम. संकटाच्या वेळी बाई देव येतो काम, आणि संकटाच्या वेळी बाई देव येतो काम. ग संकटाच्या वेळी बाई देव येतो काम.